नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. ग्राहकांना स्वस्त शेतीमाल मिळावा यासाठी सरकार भाव पाडतं, पण सरकारला घरचा आहेर देत सरकारनं शेतीमालाचे भाव पाडू नये. ग्राहकांना परवडत नसेल तर ग्राहकांना शेतीमाल खरेदीसाठी सरकारनं अनुदान द्यावं अशी सूचना करण्यात आली आहे. तसंच जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये शेतीमालाचे भाव वाढले असतील तर या वाढलेल्या भावाचा फायदा देशातील शेतकऱ्यांना घेऊ द्यावा, सरकारनं निर्यातबंदी करू नये. आणि सरकार म्हणतं त्यानुसार वायदे बाजारामुळे शेतीमालाचे भाव वाढत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकार आणि आर बी आय अन्नधान्य महागाईवरून जी काही अवास्तव चर्चा करतंय ही चर्चा बंद करावी आणि महागाई ठरवण्याची पद्धती बदलावी आणि त्यातून अन्नधान्याला वगळावं अशी महत्त्वपूर्ण शिफारस किंवा सूचना देखील करण्यात आली आहे. आता सरकारला हा घरचा आहेर दिलाय ते केंद्र सरकारच्याच वित्त विभागाच्या मुख्य आर्थिक सल्लागार व्ही नागेश्वरन यांच्या देखरेखीखाली तयार करण्यात आलेल्या आर्थिक सर्वेक्षण अहवालातून. या अहवालातून सरकारच्या अनेक धोरणांवर टीका केली आहे आणि हे धोरण नेमकं कसं असावं त्याबाबत देखील चर्चा केली आहे. या अहवालामध्ये असं देखील म्हटलंय की शेतीमालाच्या किमती वाढल्या म्हणजेच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं असं नाही, किंवा दुसरीकडं शेतीमालाचं उत्पादन वाढलं म्हणजेच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं असंही होत नाही. कारण जर समजा हवामान बदल किंवा इतर कारणांमुळं शेतीमालाचं उत्पादन घटलं तर किमती वाढतात, परंतु दुसरीकडे किमती वाढत असल्या तरी देखील शेतकऱ्यांच्या हातामध्ये मिळालेलं उत्पादन हे कमी असतं. त्यामुळं कमी उत्पादनामुळं या उत्पादन विक्रीतून शेतकऱ्यांना मिळालेलं उत्पन्न हे कमीच असतं. त्यामुळं किमती वाढल्या म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारं उत्पन्न जास्त असतं असं नाही. आणि दुसरीकडे जर समजा उत्पादन वाढलंच तर किमती कमी होतात, त्यामुळं शेतकऱ्यांना जास्त उत्पादन हाती येऊन देखील कमी किमतीमुळं उत्पन्न कमीच मिळत असतं. म्हणजेच काय तर वाढलेल्या किमती किंवा वाढलेल्या उत्पादनामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेलच असं नाहीये. पण नेमका सरकार काय करतं, जर समजा उत्पादन कमी होऊन शेतीमालाच्या किमती वाढल्या तर ग्राहकांची ओरड लगेच सुरू होते आणि सरकार काहीतरी उपाय करतं आणि शेतीमालाच्या किमती कमी करतं. पण वास्तविक पाहता आर्थिक सर्वेक्षण अहवालात म्हटल्याप्रमाणे शेतकऱ्यांना यातून मिळणारं उत्पन्न देखील कमी असतं, कारण वाढलेल्या किमतीचा फायदा शेतकऱ्यांना होत नसतो. पण सरकार शेतकऱ्यांचा विचार न करता ग्राहकांसाठी थेट किमती पाडतं आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतं. या सरकारच्या धोरणावर देखील आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये टीका करण्यात आली आहे. सरकारनं ग्राहकांप्रमाणेच शेतकऱ्यांचा देखील विचार करावा अशी सूचना करण्यात आली आहे. सरकारनं शेतकरी आणि ग्राहक यांचा समतोल राखणारं धोरण आखावं, म्हणजेच काय तर शेतकरी आणि ग्राहक यांना पूरक धोरण आखावं. त्यासाठी अशी सूचना देखील करण्यात आली की सरकारनं या परिस्थितीमध्ये शेतकरी आणि ग्राहक यांना थेट अनुदान किंवा थेट आर्थिक मदत करावी. म्हणजेच जर शेतीमालाचे भाव पडले असतील तर शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी आणि जर समजा देशात शेतीमालाचे भाव वाढले तर शेतीमालाचे भाव कमी न करता सरकारनं तो शेतीमाल खरेदीसाठी ग्राहकांना अनुदान द्यावं, म्हणजेच आर्थिक मदत करावी अशी सूचना करण्यात आली आहे. आणि असं देखील म्हटलंय की थेट आर्थिक मदत किंवा अनुदान हा चांगला पर्याय असू शकतो. आता आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये सरकारच्या निर्यात धोरणावरून देखील टीका करण्यात आली आहे. आता आपल्या सगळ्याला माहिती आहे की शेतीमालाचे भाव जरा जरी वाढले तर सरकार पहिला आघात करतं ते निर्यातीवर, आणि काही वेळेला तर सरकार अपुऱ्या माहितीच्या आधारावरती किंवा कुठल्या तरी ठोकताळ्यावरती देखील निर्यात बंदी करतंय.
कांदा निर्यात बंदीवरून याचा आपल्याला अनुभव आलेलाच आहे. सरकारनं निर्यात बंदी केली पण नंतर सरकार तोंड घशी पडलं, कारण कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात कोसळले होते. आता सरकार निर्यात बंदी की आत्ताच करत नाहीये, पूर्वीपासून सरकार हे धोरण राबवतं. आता सध्याचा जर आपण विचार केला तर आपल्याला गहू निर्यात बंदी, बिगर बासमती तांदूळ निर्यात बंदी, त्यानंतर साखर निर्यात बंदी असे निर्यात बंदीचे अनुभव आपल्याला सध्या येतच आहेत. तसंच काही शेतीमालाच्या निर्यातीवर बंधनं देखील आहेत, किमान निर्यात मूल्य देखील लागू केलेलं आहे. परंतु सरकारनं हे धोरण बदलावं. जर समजा आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढले असतील तर त्या वाढलेल्या भावाचा आपल्या देशातील शेतकऱ्यांना फायदा होऊ द्यावा, म्हणजे सरकारनं निर्यात बंदी करू नये अशी शिफारस या आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये करण्यात आली आहे. जर देशामध्ये शेतीमालाचे भाव वाढले तर सरकार ग्राहकांना पर्यायी मालाचा वापर करण्यास सांगू शकतं. जसं डाळीमध्ये जर तुरीचे भाव वाढले तर इतर डाळींचा वापर ग्राहकांनी करावा. जर साखरेचे भाव वाढले तर ग्राहक गुळाचा वापर करू शकतात. पण ग्राहकांकडे हा पर्याय, मात्र शेतकऱ्यांकडे हा पर्याय नसतो. समजा सरकारनं शेतीमालाचे भाव कमी करण्यासाठी निर्यात बंदी केली तर यातून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत असतो आणि हे नुकसान शेतकऱ्यांना थेट सहन करावं लागतं. शेतकऱ्यांकडे ग्राहकांप्रमाणे पर्याय असत नाही, त्यामुळे सरकारनं याचा देखील विचार करावा आणि निर्यात बंदी करू नये, त्याऐवजी ग्राहकांना अनुदान द्यावं अशी शिफारस करण्यात आली आहे. सरकारच्या वायदेबंदीच्या निर्णयावर देखील टीका करण्यात आली आहे. आता आपल्याला माहीतच आहे की देशात भाव वाढले म्हणून सरकारनं डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये महत्त्वाच्या सात शेतीमालाच्या वायद्यांवर बंदी घातली होती. पण आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आलंय की वायदे बाजारामुळे शेतीमालाचे भाव वाढत नाहीत, सट्टेबाजी होत नाही, वायदे बाजाराचा शेतकरी किंवा ग्राहक कुणालाही फटका बसत नाही, त्यामुळे सरकारनं वायदे बंदी करू नये. वायदे बाजार हा शेतकऱ्यांच्या किंवा कुठल्याही घटकांच्या हिताचाच आहे, कुणालाही यामुळे धोका नाही किंवा आर्थिक फटका बसत नाहीये. उलट वायदे बाजारामध्ये नोकरशाहीचा हस्तक्षेप कमी होण्यासाठी एक प्रभावी नियामक प्रणाली तयार करावी अशी सूचना देखील करण्यात आली आहे. आता सरकार नेहमी अन्नधान्याच्या महागाईवरून चर्चा करत असतं, ओरड करत असतं. अन्नधान्याचे भाव जरा जरी वाढले तर महागाईची चर्चा होते, कारण देशातल्या बहुतांशी कुटुंबाचं उत्पन्नही कमी आहे. त्यामुळे अन्नधान्याचे भाव थोडे जरी वाढले तर या उत्पन्नाच्या आर्थिक परिस्थितीवर परिणाम होत असतो. त्यामुळे आर बी आय लगेच महागाईवरून चर्चा करतं आणि सरकारला सांगतं की महागाई कमी करण्यासाठी अन्नधान्याचे भाव कमी करा. आर बी आयने असं सांगितलं की सरकार देखील अन्नधान्याचे भाव कमी करतं आणि त्याचा थेट फटका आपल्या शेतकऱ्यांना बसत असतो. त्यामुळे अन्नधान्याची चर्चा करताना किंवा महागाईची चर्चा करताना या महागाईच्या चर्चेतून किंवा महागाई ठरवण्याच्या प्रणालीतून अन्नधान्याला वगळावं अशी शिफारस करण्यात आली आहे. म्हणजेच काय तर अन्नधान्याचे भाव वाढले तर वाढू द्यावं, त्या महागाईवरून चर्चा होऊ नये, त्याऐवजी सरकारनं ग्राहकांना दिलासा देण्यासाठी थेट अनुदान द्यावं अशी शिफारस करण्यात आली आहे. थोडक्यात काय तर केंद्र सरकार महागाई कमी करण्याच्या नावाखाली शेतकऱ्यांवर जे काही धोरणात्मक आघात करतं ते धोरणं सरकारनं राबवू नये अशी शिफारस खुद्द सरकारच्याच आर्थिक सर्वेक्षण अहवालातून करण्यात आली आहे. निर्यात बंदी, वायदेबंदी, बाजारामध्ये हस्तक्षेप किंवा मग सरकारची थेट विक्री, स्टॉक लिमिट अशी धोरणं सरकारनं राबवू नये. वाढलेल्या किमतीचा फायदा शेतकऱ्यांना होऊ द्यावा, कारण ह्या वाढलेल्या किमती मागणी वाढल्यामुळं होत नाही.
तर ही किंमत वाढ होते ती म्हणजे पुरवठा कमी झाल्यामुळं. पुरवठा कमी झाला म्हणजेच काय, तर आपल्या देशातील शेतकऱ्यांचं उत्पादन कमी झालं. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे उत्पादन कमी झालं किंवा किमती वाढल्या म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं असं होत नाही, किंवा उत्पादन वाढलं म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं तसंही होत नाही. त्यामुळे सरकारनं या सगळ्या धोरणांचा विचार करावा, सगळ्या शिफारसींचा विचार करावा आणि योग्य ते धोरण राबवावं अशी शिफारस देखील करण्यात आली आहे. आता सरकार नेमकं आर्थिक सर्वेक्षण अहवालातून त्यांच्याच विभागानं ज्या काही सूचना केल्या आहे त्याकडे नेमकं किती गांभीर्यानं पाहिल हे देखील पाहावं लागेल. एकूणच तुम्हाला या सगळ्या शिफारसी, सरकारची धोरणं यावरून काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.